मी सौ वंदना भागवत पाटील आणि आदरणीय श्री चंद्रकांत हरिबडे सर यांची कन्या. सध्या वरणगाव नगरपरिषद येथील सार्वत्रिक निवडणूक जाहीर झालेली आहे. त्यासाठी वार्ड क्रमांक नऊ ब मध्ये सर्वसाधारण खुला महिलासाठी राखीव पद आहे. त्यासाठी मी भाजपतर्फे तर्फे इच्छुक आहे आणि आम्ही त्यांना उमेदवारी मागितलेली आहे. कामं करणार आहोत ते जनतेच्यासाठी बांधील आहोत आणि माझे सामाजिक कार्य बघता स जनता मला निवडून देईल ही मा मला विश्वास आहे. जनतेने मला आशीर्वाद द्यावा. तसेच आदरणीय माझे मार्गदर्शक श्री चंद्रकांत हरिबडे सर, माझे वडील यांचे सामाजिक कार्य वरणगावमध्ये सर्व ठिकाणी आहे आणि सर्व जनता त्याबद्दल ज्ञात आहे. तरी माझे सर्व सर्व जनता माझ्या वडिलांचं सामाजिक कार्य बघता किंवा माझ्या वडिलांचं सर्व ठिकाणी सामाजिक उपक्रमामध्ये भाग घेतात किंवा सर्व ठिकाणी हजर राहतात, हे बघून सर्वांनी मला जनतेने आशीर्वाद द्यावा ही नम्र विनंती.